श्री स्वामी समर्थ. ज्येष्ठ पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा ही यंदा 2025मध्ये 10 जूनला आलेली आहे. वटपौर्णिमा हा प्रत्येक सुवासिनीसाठी महत्त्वाचा दिवस असतो. वटपौर्णिमेच्या दिवशीच सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले होते, त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी महिला हे व्रत करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाचे झाड हे दीर्घायू असते, त्याचे जीवन जास्त असते, जास्त दिवस वडाचे झाड जगते आणि त्यामुळे आपल्या पतीला सुद्धा वडाच्या झाडासारखे दीर्घायुष्य लाभावे यासाठी वटपौर्णिमेचा दिवस साजरा केला जातो. वडाच्या झाडाची या दिवशी पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात, यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवांचे आशीर्वादही प्राप्त होतात, आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. संतान प्राप्तीसाठी देखील अनेक महिला वडाच्या झाडाची पूजा करतात. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला ही पूजा केली जाते आणि या दिवसाला आपण वटपौर्णिमा म्हणून ओळखत असतो. ज्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाला विष्णुदेवाचे प्रतीक मानले जाते, तसेच वटवृक्षाला शिवशंकरांचे प्रतीक मानले गेलेले आहे. त्यामुळे शिवशंकरांचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो. पूर्वीच्या काळी हे व्रत 3 दिवस केले जायचे, परंतु आता वटपौर्णिमेचे व्रत जे आहे तर ते फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी केले जाते. या दिवशी उपवास केला जातो आणि वडाच्या झाडाची पूजा झाल्यावर तो उपवास सोडला जातो. वडाच्या झाडाला 7 फेरे मारून सुतधाग्याने सुतवले जाते आणि आपल्याला अखंड सौभाग्य मिळावे म्हणून प्रार्थना केली जाते. वडाच्या झाडाची पूजा करण्यामागे शास्त्रीय कारण काय आहे तर वडाच्या झाडामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे महिला वडाच्या सानिध्यामध्ये जास्त काळ आल्या तर ते त्यांच्या प्रकृतीसाठी चांगले असते, त्यांचे आरोग्य सुधारते. तसेच या दिवशी वटसावित्रीची कथा ऐकली जाते. या दिवशी एकमेकींना वाण दिले जाते, यामुळे आपल्याकडून दान धर्मसुद्धा होत असतो. अशा या वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये घरामध्ये आपल्याला काही पदार्थ, काही भाज्या या बनवायच्या नाहीत. त्याचप्रमाणे कोणी कितीही आग्रह केला तरी असे काही पदार्थ आहेत जे आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत. या दिवशी आपला जरी उपवास असला तरीसुद्धा घरातील इतर व्यक्तींसाठी आपण जे जेवण बनवतो त्यामध्ये काही भाज्या या आपल्याला चुकूनही बनवायच्या नाहीत. तर या भाज्या कोणत्या? तर यामध्ये प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार. अंडी असेल, मटण, मांस, मासे, चिकन असे कोणतेही मांसाहारी जे पदार्थ आहेत तर ते आपल्याला घरामध्ये बनवायचे नाहीत. तामसिक अन्नपदार्थामध्ये मांसाहार येतो आणि तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते पौर्णिमा तिथीला तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी खाणे वर्ज्य करावे.
त्यामुळे आपल्याला मांसाहार करायचा नाही. असे अन्नपदार्थ जर आपण खाल्ले तर याचे नकारात्मक परिणाम होत असतात, आपल्या कर्मावर नकारात्मक प्रभाव पडतो आणि आपण जर मांसाहार केला नाही तर आपले शरीर आणि मन हे शुद्ध राहते. म्हणून मांसाहार करणे टाळायचे आहे. घरामध्ये आपल्याला मांसाहार हा अजिबात बनवायचा नाही आणि खायचा सुद्धा नाही. यानंतर आहे ते म्हणजे कांदा लसूण. आपण जी काही भाजी बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. आपण जेव्हा उपवास सोडतो तर त्यावेळेला आपल्याला बटाटा खाणे टाळायचे आहे, कारण आपण उपवास करत असतो, आपलं शरीर जे आहे तर ते उपाशी असते आणि अशा वेळेला आपण जेव्हा उपवास सोडतो त्यावेळेला जर बटाटा खाल्ला तर बटाटा हा पचायला जड असतो, त्यामुळे आपल्याला उपवास सोडताना बटाटा खाणे हे सुद्धा टाळायचे आहे. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी लाल भोपळा असेल, दुधी भोपळा असेल तर याची सुद्धा भाजी घरामध्ये चुकूनही बनवायची नाही. तसेच आपण या दिवशी शक्यतो कोणत्याही प्रकारच्या डाळी, कडधान्य तर हे खाणेसुद्धा टाळायचे आहे. ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी आपण जेव्हा उपवास सोडतो तर त्यावेळेला अगोदर 12 भिजवलेले हरभरे खावेत आणि त्यानंतर उपवास सोडावा असे सांगितले जाते. परंतु आपण जी काही भाजी वगैरे बनवतो यामध्ये शक्यतो कडधान्यांचा वापर करणे आपल्याला टाळायचे आहे. खास करून ज्यांचा उपवास आहे त्यांनी तरी या दिवशी कडधान्य खाणं टाळायचं आहे. तसेच आपण उपवास जो करतो तर तो जेव्हा सोडतो त्या अगोदर आपल्याला एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्यायचे आहे, ज्यामुळे आपल्या पोटाचा pH जो आहे तर तो सामान्य राहतो. तर अशा प्रकारे या दिवशी मांसाहार, कांदा लसूण तर हे आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला जर कोणी काही पदार्थ खाण्याचा आग्रह करत असेल तर असे पदार्थ खाणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे, कारण पौर्णिमा, अमावस्या अशा तिथींना काही वस्तू जर आपण दुसऱ्याकडून खात असू तर याचे नकारात्मक परिणाम होत असतात. खास करून आपले जे शत्रू आहेत किंवा आपले जे लोक वाईट चिंततात तर अशा लोकांकडून आपल्याला या वस्तू घेऊन खाणे टाळायचे आहे. आपल्या आयुष्यामध्ये बरीच अशी लोके आहेत की ज्यांना आपले बघवत नाही, अगदी आपल्या जवळचे लोकसुद्धा यामध्ये येतात, त्यामुळे आपल्याला असे काही पदार्थ या दिवशी खाणे कटाक्षाने टाळायचे आहे. कोणकोणते असे पदार्थ आहेत तर त्यामध्ये तर ते म्हणजे पांढरी मिठाई, दही भात, खीर. आता जर आपल्याला एखाद्याने आपल्या जवळच्या व्यक्तीने पांढरी मिठाई दिली आणि ती व्यक्ती अशी आहे की ज्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल काहीही नाही, ती व्यक्ती अतिशय चांगली आहे, तर अशा व्यक्तीकडून आपण पांढरी मिठाई घेऊन खाऊ शकतो. परंतु ज्या व्यक्ती आपल्या वाईटावर आहेत अशा व्यक्तीकडून चुकूनही आपल्याला पांढरी मिठाई घ्यायची नाही. त्यांनी अगदी तुम्हाला आग्रह करून जरी खायला दिली तरीसुद्धा खायची नाही आणि मंदिरातील प्रसाद वगैरे आहे असं सांगून जर आपल्याला ती खायला दिली तर आपण ती घ्यायची आणि एखाद्या झाडाखाली ठेवायची आहे. कारण एखादी व्यक्ती जी आहे जिच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे तर अशी व्यक्ती या पौर्णिमा तिथीवरती आपल्यावरती काहीतरी नकारात्मक क्रिया करू शकते. म्हणून आपल्याला पांढरी मिठाई, दही भात, खीर तर हे पदार्थ आपल्या शत्रूकडून खाणे टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे चहा, कॉफी. ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला संशय आहे आपल्याला समजते की अमुक अशी व्यक्ती आहे की जिला आपलं बघवत नाही, तर अशा व्यक्तीने जर आपल्याला या दिवशी चहा पिण्याचा आग्रह केला किंवा कॉफी पिण्याचा आग्रह केला तर चुकूनही आपल्याला चहा कॉफी जी आहे तर ती प्यायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे खाऊचे पान. खाऊचे पान असेल, त्याचप्रमाणे हिरवी वेलची असेल, लवंग असेल, तर असे जे काही पदार्थ आहेत तर यावरती सुद्धा नकारात्मक क्रिया पटकन होतात, म्हणून आपल्याला अशा व्यक्तीकडून या वस्तू खाणे टाळायचे आहे. तसेच आपल्या वाईटावरती ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तीने आपल्याला या दिवशी जेवायला बोलवलं तर चुकूनही अशा व्यक्तीच्या घरी जेवायला जायचं नाही आणि बाहेरचे हॉटेलचे खाणेसुद्धा आपल्याला जर शक्य झाले तर या दिवशी कटाक्षाने टाळायचे आहे. घरचेच आणि सात्विकच जेवण आपल्याला जेवायचे आहे. सात्विक जेवण आपण जेवल्यामुळे आपलं शरीर जे आहे तर ते सात्विक राहते आणि आपलं मन जे आहे तर ते सुद्धा सात्विक राहते आणि या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सात्विक राहायचं आहे, म्हणून आपल्याला सात्विक भोजनच जेवायचे आहे. परंतु चुकूनही खास करून आपल्या शत्रूकडून जर काही गोष्टी आपल्याला खायला दिल्या गेल्या, जसं की आपण अगोदर बघितल्याप्रमाणे दही भात, खीर, पांढरी मिठाई, चहा, कॉफी किंवा खाऊचं पान या व्यतिरिक्त सुद्धा इतर काही पदार्थ जर ते आपल्याला देत असतील तर आपल्याला स्पष्टपणे नाही म्हणून सांगायचं आहे, कारण यामुळे आपल्यावरचा नकारात्मक प्रभाव वाढतो आणि आपल्या जीवनामध्ये काही अडचणी येऊ शकतात, काही दुःखे येऊ शकतात, संकटे येऊ शकतात आणि हे सर्व टाळण्यासाठीच आपल्याला हे काही पदार्थ आहेत जे इतरांकडून घेऊन आपल्याला खाणे टाळायचे आहे. कोणी अगदी कितीही आग्रह करत असेल, अगदी आपल्या जवळच्या व्यक्ती आहेत आणि ते आपल्याला आग्रह करून जर या गोष्टी देत असतील तर आपल्याला वेळीच सावध व्हायचं आहे.